नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या गाडीवरचे लाल दिवे हटवण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय, सर्व स्तरातून निर्णयाचं स्वागत. जलयुक्त शिवार योजना आणि शेततळ्यांची कामं येत्या 2 महिन्यात प्राधान्यानं पूर्ण करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वस्थ महाराष्ट्र अभियानांतर्गत सरकार पहिल्या टप्प्यात राज्यातल्या 6 जिल्ह्यांमध्ये 1 मे पासून पथदर्शी आरोग्य पूर्व तपासणी मोहीम राबवणार. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महानगरपालिकांसाठी 24 मे रोजी मतदान, 26 मे रोजी मतमोजणी. 97व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला उद्यापासून उस्मानाबाद इथं सुरुवात. आणि देशात अनेक भागांसह राज्यात उष्णतामान वाढलं, आज उन्हाचा कडाका आणखी वाढण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. येत्या 1 मे पासून मंत्री आणि अधिकारी सरकारी गाडीवर लाल दिव्याचा वापर करू शकणार नाहीत. मंत्र्यांच्या गाडीवरचे लाल दिवे हटवण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या बैठकीत घेण्यात आला. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मंत्रिमंडळ निर्णयाविषयी पत्रकारांना नवी दिल्लीत माहिती दिली. रुग्णवाहिका, अग्निशमन यासारख्या वाहनांवर निळा दिवा असेल. गाड्यांवरचे दिवे म्हणजे व्हीआयपी संस्कृतीचं प्रतीक आहे असं सांगून अशा संस्कृतीला लोकशाही देशात थारा नाही असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. वाहनावरचा दिवा काढून टाकणारे गडकरी हे पहिले केंद्रीय मंत्री ठरले आहेत. लाल दिव्यासंदर्भात केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयाचं महाराष्ट्र स्वागत करत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवर म्हटलं आहे. आपल्या गाडीवर लाल दिव्याचा वापर करणं थांबवल्याचंही त्यांनी सांगितलं. ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही या निर्णयाचं स्वागत करत आपल्या गाडीवरचा लाल दिवा तात्काळ काढून टाकला. लाल दिवा नसण्याचा निर्णय चांगलाच आहे, व्हीआयपी संस्कृती नको अशी लोकांची मागणी होती, उशिरा का होईना चांगला निर्णय झाला असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. सर्वसामान्य नागरिकांनीही या निर्णयाचं स्वागत केलं आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कामकाजाचा आठवडा 6 दिवसांचा करण्याचा कोणताही प्रस्ताव नाही असं माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी काल स्पष्ट केलं. विरोधी पक्ष याबाबत चुकीचा प्रचार करत आहेत असं ते म्हणाले. काही दिवसांपासून केंद्र सरकार 5 दिवसांऐवजी कामकाजाचे दिवस 6 करणार असल्याच्या बातम्या सोशल मीडियावर फिरत होत्या. त्या पार्श्वभूमीवर नायडू यांनी हे स्पष्टीकरण दिलं.
जलयुक्त शिवार योजनेची आणि शेततळ्यांची कामं येत्या 2 महिन्यात प्राधान्यानं पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल राज्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले. जलयुक्त शिवार, मागेल त्याला शेततळं, प्रधानमंत्री आवास योजना आदी योजनांचा मुख्यमंत्र्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा घेतला. यंदा पाऊस चांगला पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. मात्र पावसाचं पाणी साठवण्याची व्यवस्था असेल तरच त्याचा आपल्याला फायदा होईल. त्यासाठी जलयुक्त शिवार आणि जलसंधारणाची कामं पूर्ण होणं आवश्यक आहे. हे लक्षात घेऊन येत्या 2 महिन्यात ही कामं पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांनी जोमानं कामाला लागावं असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यातल्या गरीब गरजू रुग्णांना विनामूल्य वैद्यकीय सेवा देऊन आरोग्यपूर्ण महाराष्ट्र घडवण्यासाठी राज्यात पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वस्थ महाराष्ट्र अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत राज्यातल्या नाशिक, पालघर, अकोला, बीड, चंद्रपूर आणि सांगली या 6 जिल्ह्यात येत्या 1 ते 27 मे दरम्यान पथदर्शी आरोग्य पूर्व तपासणी मोहीम राबवण्यात येईल. त्यानंतर संबंधित रुग्णांवर पुढील तपासणी शासकीय योजनेतून विनामूल्य होणार आहे. या मोहिमेसाठी संबंधित जिल्ह्याला अधिकाऱ्यांनी नियोजन करावं अशा सूचना वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संबंधित जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना दिल्या. पथदर्शी आरोग्यपूर्व तपासणी मोहिमेअंतर्गत श्वसनाचे विकार, पोटाचे विकार, हृदयरोग, अस्थिरोग, नेत्ररोग, मेंदूचे विकार, मूत्ररोग आदी 20 विषयांवरील आजारांसंदर्भात पूर्व तपासणी करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यातल्या मोहिमेनंतर पुढला कार्यक्रम ठरवण्यात येईल. पुणे महानगरपालिका शिक्षण मंडळाच्या पंडित दीनदयाळ उपाध्याय विद्या मंदिर या मुलींच्या शाळेत ई-लर्निंग प्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केलं. शाळेत लावण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या फेस रेकग्नायझिंग बायोमेट्रिक अर्थात चेहऱ्यावरून उपस्थिती नोंदणी यंत्रणेचा शुभारंभही यावेळी करण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी यावेळी विद्यार्थिनींचा तास घेतला. ई-लर्निंगमधील छत्रपती शाहू महाराजांवरील पाठ त्यांनी घेतला. शाळेत राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती घेऊन मुख्यमंत्र्यांनी त्यांचं कौतुक केलं. शाळांना सुट्या लागल्या असून लग्नसराईमुळे प्रवाशांची गर्दी वाढतेय. यंदा उन्हाळ्याची तीव्रता अधिक जाणवत असल्यानं जनतेला प्रवास करणं असह्य होत आहे. प्रवाशांचे हाल लक्षात घेऊन नागपूर मध्य रेल्वेच्या वतीनं नागपूर रेल्वे स्थानकावर प्रवाशांसाठी मिक्स कूलिंग सिस्टम लावण्यात आली आहे. या तंत्रज्ञानामुळे गाडी स्थानकात शिरून फलाटावर थांबत असतानाच स्वयंचलित शीत यंत्रणा सुरू होते. त्यामुळे प्रवाशांना थोडाफार गारवा मिळतो. उन्हाची तीव्रता 4 ते 5 अंशांनी कमी जाणवते, त्यामुळे प्रवाशांना थंडावा मिळत आहे. नागपूर रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक 1, 2 आणि 3 वर ही शीतयंत्रणा बसवण्यात आली आहे.
रेल्वे प्रवाशांना या उन्हाच्या झळांपासून थोडंसं मुक्ती मिळावी किंवा त्यांना रिलीफ मिळावा म्हणून प्लॅटफॉर्म क्रमांक 1, 2 आणि 3 तसंच वेटिंग हॉलमध्ये आम्ही मिस्ट कुलिंग सिस्टीम सुरू केलेली आहे. या मिस्ट कुलिंग सिस्टीममुळे तापमानातील जी वाढ आहे ती थोडंसं गारवा तयार होतो. 4 ते 5 अंश सेल्सिअस इतकं तापमानात कमी होते आणि प्रवाशांना गारवा मिळत आहे.
दुष्काळ आणि नामांतर काळात मराठवाड्यातून स्थलांतर झालेल्यांना एकत्र आणून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा ठराव मुंबईत झालेल्या मराठवाडा परिवर्तन परिषदेत काल करण्यात आला. मराठवाड्यातून स्थलांतरित झालेला समाज मुंबई, नवी मुंबई, पुणे या शहरात राहत असून रोजंदारीवर काम करतोय. त्यांचं शिक्षण आणि निवाऱ्यासारखे प्रश्न अद्यापही कायम आहेत, असं यावेळी प्राध्यापक डॉ. GK. Dongargaonkar यांनी सांगितलं. दुष्काळ नामांतर काळातल्या स्थलांतरितांचे प्रश्न सरकार दरबारी मांडण्याचं या परिषदेत ठरवण्यात आलं. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे प्राध्यापक SV. Jadhav, प्राध्यापक अनिल बागुल यांनीही आपले विचार मांडले. शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणं मिळालं तर त्यांच्या शेती उत्पादनात वाढ होते. त्याचबरोबर हे बियाणं अल्प दरात उपलब्ध झालं तर त्याचा उत्पादन खर्चही कमी होतो. वाशिम जिल्ह्यातल्या बालखेड गावामध्ये सुरू झालेल्या सोयाबीन बीज प्रक्रिया केंद्रानं शेतकऱ्यांची ही गरज पूर्ण केली आहे.
वाशिम जिल्ह्यातल्या बालखेड इथल्या बालनाथ शेतकरी कृषी विज्ञान मंडळानं एकत्र येऊन इथल्या शेतकऱ्यांसाठी सुरू केलेलं बीज प्रक्रिया केंद्र शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलं आहे. या केंद्रातून शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणं मिळत आहे. या युनिटमधून यावर्षी मंडळानं 3000 क्विंटल सोयाबीनवर प्रक्रिया केली. बालनाथ शेतकरी मंडळाच्या शेतकऱ्यांना बीज प्रक्रियेसाठी प्रति क्विंटल 100 रुपये मिळतात. या प्रक्रियेतून मंडळाला 1 लाख रुपये निव्वळ नफा मिळाला आहे.
संस्थेनं त्याच्यावर प्रोसेसिंग करायची आणि आलेला पूर्ण नफा शेतकऱ्यामध्येच वाटप करायचा. त्यामुळे संस्थेला फक्त प्रोसेसिंगचं जे युनिट आहे आमच्याकडे त्याच्या माध्यमातूनच जवळपास 100 रुपये क्विंटल प्रमाणे पैसे येतात आणि बाकी जे ग्रामबीजोत्पादनाचं अनुदान येते ते 100% शेतकऱ्यांना वाटप केलं जाते.
सोयाबीन हरभरा बीज प्रक्रिया माल साठवण्यासाठी या मंडळानं गोदाम बांधलं. यासाठी 25 लाखांचा खर्च आला असून त्यापैकी 12.5 लाख रुपये अनुदान शासनाकडून मिळणार आहे. गोदाम झाल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा खूपच फायदा झाला आहे.
आमच्या श्री बालनाथ शेतकरी कृषी मंडळाचा जो प्रोग्राम आम्ही घेतला त्यामध्ये सोयाबीन, हरभरा तर याच्यात जवळपास मार्केट रेटपेक्षा डबल फायदा झालेला आहे आमचा. त्यामुळं कसं की हे आमच्यासाठी सुविधा झालं. इथं गोडाऊन झाल्यामुळं एक तर जाण्यायेण्याचा खर्च, वाहतूक खर्च, हमाली हा बराच खर्च कमी झालेला आहे आणि त्यामुळे आमच्या भरपूर या भागातील सर्व शेतकऱ्याचा चांगल्या प्रकारे फायदा होत आहे.
कमी उत्पादन खर्च आणि प्रक्रिया केलेलं दर्जेदार बियाणं मिळत असल्यामुळे या बीज प्रक्रिया केंद्रातून शेतकऱ्यांचा दुहेरी फायदा होत आहे.
तमिळनाडूच्या माजी मुख्यमंत्री जयललिता यांच्या निधनानंतर अण्णा द्रमुक पक्षात दोन गट पडले. या दोन गटांच्या विलिनीकरणाची बातमी समोर येत असतानाच पक्षात पुन्हा वाद वाढल्याचं दिसून येत आहे. अण्णा द्रमुक पक्षाच्या एका गटानं पक्षाचे उपमहासचिव दिनकरन यांना पक्षाच्या कार्यपद्धतीपासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर त्यांनी आपल्या समर्थक आमदारांची बैठक घेऊन सर्व आमदार आपल्या सोबत असल्याचा दावा केला आहे. दरम्यान दिनकरन यांच्या विरुद्धच्या कथित लाचखोरी प्रकरणात दिल्ली पोलिसांनी काल रात्री त्यांच्या चेन्नई इथल्या निवासस्थानी जाऊन समन्स बजावलं. गरज असेल तेव्हा चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिनकरन यांना देण्यात आले आहेत. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 24 मे रोजी मतदान होणार आहे. यासाठी संबंधित महानगरपालिका क्षेत्रात कालपासून आचारसंहिता लागू झाल्याचं राज्य निवडणूक आयुक्त ज. स. सहारिया यांनी सांगितलं. एकूण 64 प्रभागातल्या 252 जागांसाठी निवडणूक होत आहे. नामनिर्देशनपत्र 29 एप्रिल ते 6 मे या कालावधीत सादर करता येतील. 8 मे रोजी उमेदवारी अर्जांची छाननी होईल, तर 11 मे पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. 26 मे रोजी या निवडणुकांची मतमोजणी होणार आहे. जळगाव जिल्ह्यातल्या तापी सिंचन विकास महामंडळाचे सदस्य सचिव सुरेश सावंत यांना काल 4,25,000 रुपयांची लाच घेताना अटक करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या भरपाई मजुरी संदर्भात लाच घेताना भ्रष्टाचार विरोधी पथकानं ही कारवाई केली. सरकारनं ज्या शेतकऱ्यांच्या जमीन प्रकल्पासाठी घेतल्या आहेत अशा 110 शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई संदर्भात शेतकऱ्यांची बाजू मांडणाऱ्या वकिलांकडून सावंत यांनी लाच मागितली होती. वकिलाच्या तक्रारीनंतर सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. मुंबई, जालंधर आणि बिजनौरमधून 3 संशयित दहशतवाद्यांना पकडण्यात आलं आहे. उत्तर प्रदेशमधल्या दहशतवाद विरोधी पथकानं 5 राज्यांच्या पोलिसांच्या मदतीनं ही कारवाई केली. दहशतवादी कारवायांच्या आरोपाखाली या तिघांना पकडलं असून आणखी 6 जणांची चौकशी सुरू आहे. 97व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनासाठी उस्मानाबाद नगरी सज्ज झाली आहे. तुळजाभवानी क्रीडा संकुलात मुख्य रंगमंच उभारण्यात आला आहे. उद्यापासून या 3 दिवसीय नाट्य संमेलनाला सुरुवात होत आहे. नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद ज्येष्ठ रंगकर्मी जयंत सावरकर भूषवणार आहेत. नाट्य संमेलनाच्या उद्घाटनापूर्वी नाट्यदिंडी काढली जाणार आहे. यात जिल्ह्यातल्या ऐतिहासिक तसंच पर्यटन स्थळांची विविध वैशिष्ट्ये दाखवणारी चित्ररथ असतील. तसंच पारंपरिक वेशभूषेत शाळा आणि महाविद्यालयातले विद्यार्थी या नाट्यदिंडीत सहभागी होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या नाट्यसंमेलनात स्थानिक रंगकर्मींच्या विविध कलाप्रकारांचं सादरीकरण केलं जाणार आहे. तसंच नाट्य संमेलनाध्यक्षांच्या प्रकट मुलाखतीचा कार्यक्रमही होणार आहे. हवामान. देशाच्या काही भागात उष्णतेची तीव्र लाट आली आहे. जनतेला उन्हाच्या तीव्र झळांचा सामना करावा लागतोय. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, हरियाणा आणि दिल्ली या राज्यांना सध्या उन्हाचा भीषण चटका सहन करावा लागतोय. राज्यातही विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या कमाल तापमानाच्या सरासरीत लक्षणीय वाढ झाली आहे.
ब्रह्मपुरी, गोंदिया, अकोला, नागपूर, यवतमाळ या शहरांमध्ये पाऱ्यानं 44 अंशांचा आकडा पार केला आहे. राज्यात सर्वाधिक तापमान चंद्रपूर इथं 46.4 दशांश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. मध्य महाराष्ट्रात आणि विदर्भात उष्णतेच्या तीव्रतेपासून सुटका होण्याची आणखी 24 तास तरी शक्यता नाही, असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या गाडीवरचे लाल दिवे हटवण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय, सर्व स्तरातून निर्णयाचं स्वागत. जलयुक्त शिवार योजना आणि शेततळ्यांची कामं येत्या 2 महिन्यात प्राधान्यानं पूर्ण करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वस्थ महाराष्ट्र अभियानांतर्गत सरकार पहिल्या टप्प्यात राज्यातल्या 6 जिल्ह्यांमध्ये 1 मे पासून पथदर्शी आरोग्य पूर्व तपासणी मोहीम राबवणार. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महानगरपालिकांसाठी 24 मे रोजी मतदान, 26 मे रोजी मतमोजणी. 97व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला उद्यापासून उस्मानाबाद इथं सुरुवात. आणि देशात अनेक भागांसह राज्यात उष्णतामान वाढलं, आज उन्हाचा कडाका आणखी वाढण्याचा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.